Hello check check hello check check hello check.
या ठिकाणी महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचे महागायक साजनजी बेंद्रे यांचा सन्मान अतुल भाऊ नाडे यांच्या हस्ते केला जाते.
हॅलो चेक.
ट्रॉफी देऊन एकदा जोरदार टाळ्या, क्या बात आहे. कशा आहे ट्रॉफी?
जसा हलगीचा खनखनाट तसा आवाज त्या डपड्यात आहे. पूरे नाथ के दीवानो सुन लो, त्या हलगीची खनखनाट खरी त्या डपड्यात आहे. राजशाहीचा थाट खरा वजीर टोपड्यात आहे. बंगल्यापेक्षा ही भारी मजा गरीबाच्या झोपड्यात आहे. कितीही महागाची कपडे घाला पण खरी मजा तर भगव्या कपड्यात या.
खरी मजा त्या भगव्या कपड्यात आहे.
अजून काही, अजून काही किती महती मी सांगावी, अजून काही मी किती महती सांगावी. तरुण पिढी तर माझी नाथ भक्तीला लागावी. मी देवीची बी गाणी अशी गायलेत, कॉलेजच्या पोरींच्या मोबाईलमध्ये सुद्धा गाणी आहेत माझे. गाणंच तसं असतं माझं. हळदी कुंकून, लिंबू नारळ, कोंबडं नारळ, नांगात आलं, हे असल्यापेक्षा माझं गाणं ऐकण्यासारखं असतं कुठलंही.
अजून महती कायमी सांगावी, तरुण पिढी तर नाथ सेवेला लागावी. भले मग लोहिया नगरच्या पोरांची ट्रिप ट्रिप. अजून मी काय महती सांगावी अप्पा, अजून मी काय महती सांगावी, तरुण पिढी तर नाथ सेवेला लागावी. भले मग लोहिया नगरची ट्रिप फिराया आणि गावी, पण गाडी त्यांची गोव्याला नाही तर मढीला जावी.
गाडी त्यांची गोव्याला नाही जावी तर मढीला जावी.
का तिकडं का जावी? असं गाव गुलजार मडी गा मडी तर स्वर्गाची हाय शिडी. ओ हॅलो, मॉनिटरला दे मॉनिटर. असं गाव गुलजार मडी न मडी तर स्वर्गाची हाय शिडी.
असं गाव गुलजार मडी न मडीला स्वर्गाची हाय शिडी. असं गाव गुलजार मडी न मडीला स्वर्गाची हाय शिडी.
असं गाव गुलजार मडी न मडी तर स्वर्गाची हाय शिडी. वा वा वा. ह्या गाण्याच्या मुकड्यासाठी राजकडून प्रेमाची अशी भेट. असं गाव गुलजार मडी गा मडी तर स्वर्गाची हाय शिडी. या ठिकाणी AN music कंपनीचे सर्वे सर्वा माझे मोठे बंधू अतुल भाऊकडून सुद्धा 500 रुपये आलेले आहेत. अजून इथं माझे लय बंधू बाकी आहेत, ते बंधू आहे मी बंधू काय. असं गाव गुलजार मडी ना मडी तर स्वर्गाची हाय शिडी.
असं गाव गुलजार मडी न मडीला स्वर्गाची हाय शिडी.
असं गाव गुलजार
मडी न मडीला स्वर्गाची हाय शिडी.
असं गाव गुलजार मडी ना मडी तर स्वर्गाची हाय शिडी. असं गाव गुलजार मडी ना मडी तर स्वर्गाची हाय शिडी. तिथं कानिपनाथाची छडी न छडीला वाजती या बायकडी. कानिपनाथाची छडी न छडीला वाजती या बायकडी.
कानिपनाथाची छडी न छडीला वाजती या बाईकडी. तिथं कानिपनाथाची छडी न छडीला वाजती या बाईकडी.
निपनाथाची मडी न तिथं बाय वाजती या ती छडी. कानिपनाथाची छडी न छडीला वाजती या बायकडी.
तिथं कानिपनाथाची छडी न छडीला वाजती या बाईकडी.
या ठिकाणी
तिथं कानिपनाथाची.
अजून एक आमचे नाथ भक्त नाथांच्या नावाने या ठिकाणी बक्षीस झालेलं भरट्या बरे. नाथांचे भक्त बी इथं आहेत भरपूर हं. बक्षीस येतंय म्हणल्यानंतर कळते की नाथांचे भक्त इथं आहेत. अशी कानिफनाथाची छडी न छडीला वाजती या बायकडी, कानिफनाथाची छडी न छडीला वाजती या बायकडी.
कानिफनाथाची छडी न छडीला वाजती या बाईकडी. कानिफनाथाची छडी न छडीला वाजती या बाईकडी.